SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
यवतमाळ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये पक्षप्रवेश आणि सहविचार सभेचा कार्यक्रम सोहळा संपन्न. शेषराव राजिनकर, अर्जुन बर्डे, सिद्धोधन पुनवटकर, नारायण कांबळे, प्रकाश डहाळे, विशाल इंगोले, सुखदेव कोल्हे, सुदाम इंगोले, बापूराव वाहुळे यांच्यासह 63 कार्यकर्ते आणि नेत्यांनी डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षात जाहीर प्रवेश केला. सविस्तर वृत्त असे की, SC ST समाजासह अन्य सर्वसामान्य माणसांच्या विविध जटिल प्रश्नांना वाचा फोडून समाजाची राजकीय होणारी वाताहत थांबवण्यासाठी या समाजाचे प्रतिनिधी सत्तेच्या खुर्चीवर पाठवण्यासाठी आदरणीय डॉक्टर राजरत्नजी आंबेडकर यांनी सत्ताधारी किंवा गैरसत्ताधारी राजकीय सीटांची कोणत्याही पक्षाकडे भीक न मागता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 30 सप्टेंबर 1956 रोजी खुल्या पत्राद्वारे घोषित केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया याच पक्षाला आदरणीय डॉक्टर राजरत्नजी आंबेडकर साहेब यांनी आंबेडकरी समाजाच्या हितासाठी पुनर्जीवित केला आहे. महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात झालेल्या पुणे करारानुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीच्या राखीव जागा लढवण्याचा निर्धार केला आहे. यापूर्वी राखीव जागेवर फिजिकली अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीचे मात्र मेंटली भाजप विचारधारेशी सहमत लोकांना प्रतिनिधित्व दिले जायचे. मात्र हे चित्र बदललं पाहिजे या हेतूने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारही SC ST यांच्यासह अन्य सर्वसामान्य माणसांचा घटक असेल आणि त्याचे विचारही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी प्रामाणिक असतील, असे सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी आवाज उठवणारे सत्तेच्या खुर्चीत उमेदवार असतील. त्याकरिताच ही विचारधारा घेऊन डॉक्टर राजरत्नजी आंबेडकर यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पुनर्जीवित करून या पक्षाची संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्हा, तालुका, शहर कार्यकारिणी गट कमिटी गठीत करण्याचे काम मोठ्या प्रमाणावर सुरू केले आहे. डॉक्टर राजरत्न आंबेडकर नेतृत्व स्वीकारून महाराष्ट्रातून अनेक समाजातील पक्ष संघटनेतील खरे आंबेडकरवादी विचार लोक 30 सप्टेंबर 1956च्या खुल्या पत्राद्वारे घोषित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षात जाहीर प्रवेश करत आहेत. याप्रमाणे यवतमाळ येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये पक्षप्रवेश आणि सहविचार सभेचा कार्यक्रम सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रदेशाध्यक्ष दिनेश हनुमंते यांनी मोलाचे मार्गदर्शन केले.
यावेळी शेषराव राजीनकर, अर्जुन बर्डे, सिद्धोधन पुनवटकर, नारायण कांबळे, प्रकाश डहाळे, विशाल इंगोले, सुखदेव कोल्हे, सुदाम इंगोले, बापूराव बाहुळ यांच्यासह 63 कार्यकर्ते आणि नेत्यांनी डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षात जाहीर प्रवेश केला. या कार्यक्रमात यवतमाळ पश्चिम जिल्हाध्यक्षपदी सतीश इंगोले व यवतमाळ पूर्व जिल्हाध्यक्षपदी चंद्रशेखर मनवर यांची निवड करून जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी विदर्भ पश्चिम प्रभारी किशोर मानकर, अमरावती जिल्हा प्रभारी राजेंद्र छापाने, अमरावती पूर्व जिल्हाध्यक्ष सतीश प्रधान इत्यादी उपस्थित होते.
मी दिनेश हणुमंते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा महाराष्ट्र प्रदेशचा अध्यक्ष. आज यवतमाळ या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची RPIची जिल्हा कार्यकारिणी गठीत करण्यासाठी मिटिंग आयोजित केली होती. यवतमाळच्या पश्चिम जिल्हाध्यक्षपदी आयुष्यमान सतीश इंगोले यांची निवड झालेली आहे. तर पूर्व अध्यक्षपदी आयुष्यमान चंद्रशेखर मानवते यांची निवड झालेली आहे आणि मनवर यांची निवड झालेली आहे. आणि सर्व दोन्ही जिल्ह्याची, पश्चिम आणि पूर्व दोन्ही जिल्ह्याची जिल्हा कमिटी आपण आज घोषित केली आहे. आगामी विधानसभेचं निवडणुका लक्षात घेता पक्षाचे बांधणीचं काम जोरानं सुरू आहे. ही उद्याची विधानसभेच्या माध्यमातून आम्ही सत्तेमध्ये जाण्यासाठी पूर्ण ताकदीनं ही उद्याची निवडणूक लढवणार आहोत. महाराष्ट्रातल्या 29 विधानसभा जे रिझर्व्ह सीट आहेत, जे आरक्षित आहेत, त्या 29 सीट लढवण्याचा संकल्प रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांनी केलेला आहे. त्यांच्या नेतृत्वामध्ये सर्व 29ला 29 सीट आम्ही लढवणार आहोत. या यवतमाळ जिल्ह्यातील जे उमरखेड जी आरक्षित जागा आहे, रिझर्व्ह सीट आहे, ही विधानसभा सीट देखील आपण लढवणार आहोत. त्यासाठी उमेदवारांच्या मुलाखती सुरू आहेत आणि ही जी निवडणूक आहे उद्याची, ही आम्ही समाजाचे मतं कुजूल्या जाऊ नयेत, समाजाच्या मताची नासाडी होऊ नये, समाजाच्या साधनाची नासाडी होऊ नये, यासाठी आम्ही 288ला 88 लढवणार अशा प्रकारची घोषणा वगैरे काय करणार नाहीत. फक्त कमीत कमी जागा लढवून त्या निवडून आणायच्या आणि आमचा हा समाज सत्तेमध्ये गेला पाहिजे यासाठी प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी महाविकास आघाडीसोबत आमच्या नेत्याची चर्चा सुरू आहे. महाविकास आघाडीसोबत आमची बैठका सुरू आहेत आणि त्या माध्यमातून त्यासोबत युती करून, आघाडी करून ही आगामी विधानसभा आम्ही लढवणार आहोत. जय भीम.